नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज वटपौर्णिमेची रात्र शंभर वर्षात पहिल्यांदा करोडोमध्ये खेळतील या पाच राशी. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. प्रत्येक पौर्णिमेचे एक वेगळे महत्त्व सांगितले जाते आणि त्यातच ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा तिथी ही विशेष महत्त्वपूर्ण मानली जाते. मित्रांनो, या पौर्णिमेला वटपौर्णिमा असे म्हटले जाते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला हे व्रत केले जाते. स्कंद पुराण आणि भविष्य पुराणानुसार पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटसावित्री व्रत ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला पाळले जाते. असे सांगितले जाते की या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उत्तम आरोग्यासाठी व्रत करतात. मित्रांनो, मान्यता आहे की वट सावित्रीचे व्रत केल्याने आणि वडाच्या झाडाची पूजा केल्याने पतीला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते, पण त्याबरोबर घरामध्ये सुद्धा सुख सौभाग्याची प्राप्ती होते, धनप्राप्ती आणि ऐश्वर्याची देखील प्राप्ती होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी महिला व्रत उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. यावर्षीची वटपौर्णिमा ही शुक्रवारच्या दिवशी येत असल्याने या पौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त होत आहे. या दिवशी वडाच्या पूजेबरोबरच माता लक्ष्मीच्या पूजेला देखील विशेष महत्त्व आहे. मित्रांनो, शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी व्रत उपवास करून माता लक्ष्मीची भक्ती आराधना विधिविधानपूर्वक पूजा आराधना करणे शुभ मानले जाते. मान्यता आहे की या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक समस्या समाप्त होत असतात. शुक्रवारच्या दिवशी नित्य नियमाने माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करून नैवेद्य अर्पण केल्यानंतर गायीला गुळ आणि रोटीचा नैवेद्य दिल्याने जीवनामध्ये चालू असणाऱ्या सर्व आर्थिक समस्या समाप्त होतात आणि धनप्राप्ती होते, आर्थिक स्थिती सुधारते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे यावर्षी वटसावित्रीचे व्रत करत असताना माता लक्ष्मीची पूजा करणे हे देखील शुभफलदायी ठरणार आहे. पंचांगानुसार ज्येष्ठ पौर्णिमा एकवीस जून रोजी साजरी होणार असून एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार आहे आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होईल. त्यानुसार वटसावित्री पौर्णिमेचे व्रत हे शुक्रवार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी पाळली जाईल. या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून नऊ मिनिटापासून ते सायंकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असेल. या कालावधीमध्ये पूजा करणे शुभफलदायी ठरणार असून माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होणार आहे. मित्रांनो, असे म्हणतात की माता लक्ष्मीची कृपा जेव्हा ज्या लोकांवर बरसते तेव्हा त्या लोकांच्या जीवनात कधीही पैशाची कमतरता भासत नाही, धनप्राप्ती होते आणि सुख समृद्धी ऐश्वर्याने व्यक्तीचे जीवन सुखी आणि संपन्न बनते. यावेळी येणारी वटपौर्णिमा ही या पाच राशींच्या जातकांसाठी अतिशय लाभदायक ठरण्याचे संकेत आहेत. या राशींच्या जातकांवर माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार असून सोबतच ग्रह नक्षत्राची कृपा देखील या राशींच्या जातकांवर बरसणार आहे. त्यामुळे इथून येणारा पुढचा काळ यांच्या जीवनातील आर्थिकदृष्ट्या सक्षम असा काळ ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा काळ यांच्यासाठी अतिशय लाभदायक शुभदायी ठरणार असून आतापर्यंत भोगत असलेल्या आर्थिक समस्यापासून आपली सुटका होण्याचे संकेत आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणते आहेत त्या पाच राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून.
मेष राशीच्या जातकांच्या जीवनावर पौर्णिमेचा सकारात्मक प्रभाव दिसून येईल. त्याबरोबरच माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या राशीवर बरसणार असून जीवनातील आर्थिक समस्या आता समाप्त होणार आहेत. धनधान्य आणि सुख समृद्धीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रातून आर्थिक आवक समाधानकारक असेल. उद्योग व्यापारातून नफ्यामध्ये मोठी वाढ होण्याचे संकेत आहेत. त्याबरोबरच आतापर्यंत मागील काळामध्ये झालेले आपले आर्थिक नुकसान येणाऱ्या काळामध्ये भरून निघेल. मेष राशीच्या जातकांच्या व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा चांगली सुधारणा दिसून येईल. त्याबरोबर मित्र, परिवार आणि सहकारी देखील आपली भरपूर मदत करतील. मानसिक ताणतणावापासून मुक्त व्हाल. एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट होऊ शकते किंवा अध्यात्माची प्राप्ती, आध्यात्मिक शांतीची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. एखाद्या जुन्या बिमारीतून देखील आपली सुटका होऊ शकते. एखाद्या कर्जातून मुक्त होण्याचे संकेत आहेत. हा काळ खरंच आपल्यासाठी भाग्योदयाचा काळ ठरणार आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांवर माता लक्ष्मीची कृपादृष्टी असेल. वटपौर्णिमेपासून पुढे येणारा काळ शुभ फलदायी ठरणार असून आर्थिकदृष्ट्या हा काळ आपल्याला आनंदी ठेवणारा काळ असेल. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन उपलब्ध होतील. मागील काळामध्ये आपण केलेले प्रयत्न आता फळाला येणार आहेत. मानसिक तणाव पूर्णपणे दूर होणार असून पारिवारिकदृष्ट्या हा काळ आपल्याला सफल ठरेल. म्हणजे परिवारातील लोकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणार आहात. आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे घरातील वातावरण देखील आनंदी असेल. नवीन उद्योग, व्यापार, लघु उद्योग सुरू करण्यासाठी हा काळ शुभ असेल. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आणि आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. लोक आपल्याकडे आकर्षित होतील, याचा लाभ आपल्या व्यापार व्यवसायामध्ये होणार आहे. नोकरीसाठी केलेला अर्ज यशस्वी ठरणार असून लवकरच आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. शत्रूपासून आपली सुटका होणार आहे. या कालावधीमध्ये शत्रूवर विजय प्राप्त करण्यात आपण सफल ठरणार आहात. राजकीयदृष्ट्या एखादी आनंदाची बातमी देखील कानावर येण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ भाग्योदयाचा काळ असेल. सिंह राशीचे जातक विशेष समाधानी ठरणार आहेत. भाग्याची साथ असेल. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्य उत्तम राहील. या काळामध्ये करिअरमध्ये प्रगतीच्या संधी आपल्याकडे चालून येणार आहेत. पती पत्नीमध्ये चालू असणारे वादविवाद आता समाप्त होतील. या कालावधीमध्ये आर्थिकदृष्ट्या अचानक एखादा लाभ आपल्याला होऊ शकतो. पैतृक संपत्तीची प्राप्ती होण्याचे देखील संकेत आहेत. आईवडिलांचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी राहणार असून माता लक्ष्मीच्या कृपेने जीवनामध्ये जे काही दारिद्र्य चालू आहे ते आता समाप्त होणार आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ असेल. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी भाग्योदय घडून आणणारा काळ आलेला आहे. वटपौर्णिमेच्या व्रत आपल्यासाठी शुभफलदायी ठरणार असून याच कालावधीमध्ये माता लक्ष्मीची उपासना करणे हे साठी आपल्यासाठी हे देखील आपल्यासाठी लाभकारी ठरणार आहे. मान सन्मान, पदप्रतिष्ठेमध्ये मोठी वाढ होण्याचे संकेत आहेत. त्याबरोबर आर्थिक सुधारणा देखील चांगल्या प्रकारे होणार आहे. नफ्यामध्ये वाढ होणार आहे. व्यापाराला नवी चालना मिळणार आहे. नवा व्यवसाय, नवा उद्योग सुरू करण्यासाठी काळ शुभ असेल.
मन आनंदी आणि प्रसन्न असेल. या काळामध्ये आपल्याला जर एखादा नवीन व्यवसाय, लघु उद्योग सुरू करायचा असेल तरी आर्थिक सहाय्यता देखील आपल्याला मिळू शकते. मित्र, परिवार, सहकारी, नातेवाईक आपली चांगली मदत करणार आहेत. कन्या राशीच्या दिव जातकांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस आता इथून पुढे येणार आहेत. या कालावधीमध्ये आपण आपल्या मा मानसिक दबाव म्हणजे ते काही तणाव, चिंता आपल्या मनामध्ये आहे ती सुद्धा आता दूर होणार आहे. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा असेल. मागील अनेक दिवसापासून जी काही चिंता आपल्या मनाला सतावत होती ती चिंता आता दूर होणार आहे. करिअरच्या दृष्टीने काळ शुभ असेल. विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ आनंदाचा काळ असेल. त्याबरोबरच शेत मजूरदार लोकांसाठी सुद्धा आनंदाचे दिवस असतील. हा काळ अतिशय सुंदर असा काळ आपल्या जीवनामध्ये येणार असून वट सावित्रीपासून पुढे एखाद्या नवीन क्षेत्रामध्ये आपण पदार्पण करू शकता. त्या क्षेत्रामध्ये आपला भाग्योदय घडून येऊ शकतो. या काळामध्ये आपली निर्णय क्षमता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. परिपूर्ण विचार करूनच कुठलाही निर्णय घेण्याची आपल्याला आवश्यकता आहे. करिअरमध्ये प्रयत्नामध्ये सातत्य ठेवल्यास मोठा लाभ होण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंद, प्रसन्नता, सुख, समाधान आणि शांती घेऊन येणार आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेपासून पुढे आनंदाची बातमी कानावर येईल. मानसिकदृष्ट्या आपण मजबूत बनणार आहात. आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. नवीन क्षेत्रामध्ये केलेले पदार्पण आपला भाग्योदय घडून आणणार आहे. अनेक लोकांच्या ओळखी होतील. लोकांच्या ओळखीमुळे आपले ग्राहक सुद्धा या कालावधीमध्ये वाढणार आहेत. म्हणजे व्यापारामध्ये सुद्धा चांगला लाभ प्राप्त होईल. नोकरीमध्ये सुंदर असा लाभ आपल्याला मिळणार आहे. त्याबरोबर सरकारी कामे वेळेवर पूर्ण होण्याचे संकेत आहेत. मनाला सतावणारी चिंता, धडधड आता दूर होणार आहे. त्याबरोबरच प्रेम जीवनासाठी हा काळ शुभफलदायी ठरणार असून प्रेमाचे नाते आणखी मजबूत बनणार आहे. आपल्या प्रियकर अथवा प्रेयसीच्या मनामध्ये घर करण्यास मनामध्ये घर करण्यात आपण सफल ठरणार आहात. त्यामुळे प्रेमाचे नाते अगदी घट्ट आणि मजबूत बनणार आहे. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंददायी काळ ठरणार आहे. नवीन योजना शुभफलदायी ठरणार आहेत. उद्योग व्यापाराचा विस्तार करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. त्याबरोबरच आर्थिक सहाय्यता देखील आपल्याला मिळणार आहे. आईवडिलां आईवडिलांच्या आशीर्वादाने या कालावधीमध्ये एखाद्या नव्या उद्योगाची सुरुवात आपण नक्की करू शकता. अविवाहित जातकांचे विवाह या कालावधीमध्ये जमून येतील. अनेक दिवसांच्या कष्टाला आता फळ प्राप्त होणार आहे. एक नवी चेतना, एक नवा आत्मविश्वास, नवी प्रेरणा घेऊन नव्या कामाची सुरुवात देखील आपण करणार आहात. हा काळ सर्वच दृष्ट्या आपल्यासाठी आनंददायक असेल. माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर बरसत राहील. त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा आराधना केल्यानंतर गायीला गुळ रोटीचा नैवेद्य देणे शुभफलदायी ठरू शकते. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आपला आनंद द्विगुणित करणारा हा काळ ठरणार आहे. नव्या योजनेवर काम करू शकता. मन आनंदी आणि समाधानी असेल. आरोग्याच्या दृष्टीने देखील काळ शुभफलदायी असेल. एखाद्या जुन्या कर्जातून आपली सुटका होऊ शकते. डोक्यावर असणारा कर्जाचा डोंगर आता समाप्त होणार असून आर्थिक आवक भरपूर प्रमाणात वाढण्याचे संकेत आहेत. करिअरमध्ये प्रगतीचे नव्या संधी चालून येतील. आलेल्या संधीचा फायदा उचलून घेणे आपल्यासाठी आवश्यक आहे.
कामामध्ये सातत्य ठेवणे गरजेचे आहे. त्याबरोबरच सरकारी अथवा खाजगी क्षेत्र क्षेत्रामध्ये नोकरी मिळण्याचे संकेत आहेत. त्याबरोबर चालू नोकरीमध्ये पगारवाढ होण्याचे देखील संकेत आहेत. पौर्णिमेपासून पुढचा काळ खरंच आपल्यासाठी शुभ ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.